Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यासह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून पावसाचा जोर वाढलाय. अशातच गेल्या 2 दिवसापूर्वी पूर्व विदर्भात कोसळणाऱ्या धुवाधार पावसाने भंडारा, गोंदिया, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर इत्यादी जिल्ह्यांना धो धो धुतलंय. दरम्यान अजून देखील काही भागात पावसाचा जोर कायम असून संभाव्य पावसाचा धोका लक्षात घेत योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन स्थानिक प्रशासन आणि हवामान विभागाच्या वतीने देण्यात आलंय. आजच्या सोशल मीडियाच्या जगात फेमस होण्यासाठी अनेकजण आपल्या जीवाची बाजी लावतात. सोशल मीडियावर आपल्या रीलला, फोटोला लाईक आणि कमेंट मिळण्यासाठी ते आपल्या जीवाची पर्वा न करता अतरंगी प्रयोग करतात. कधीकधी आपण करत असलेले स्टंट आपल्या जीवावर बेतू शकतात किंवा आपला जीव जाऊ शकतो असा अंदाज तरुणाईला नसल्याचं चित्र वारंवार आपल्याला दिसून येते. अशातच मुंबईला एक तरुणाने रील बनविण्याच्या नादात आपला एक हात आणि एक पाय गमावल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या घडामोडी घडत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षातील नेते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करताना दिसत आहे. अशातच अजित पवार गटाचे हडपसर मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे हे आज शरद पवारांसोबत एकच व्यासपीठावर दिसून आले. शरद पवारांच्या एका कार्यक्रमाला तुपेंनी हजेरी लावली आहे. 3 वर्षात आजवर तब्बल 9 वेळा सिटीलिंकच्या वाहकांनी विविध मागण्यांसाठी संप पुकारत नाशिककरांना वेठीस धरण्याचे काम केलं होतं. दरम्यान शनिवारी चालकांनी 15,000च्या पगारवाढीसाठी संप पुकारल्याने नाशिककरांचे मेगा हाल झाले. चालकांनी संप मागे घ्यावा असं वारंवार सांगूनही त्यांच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या तब्बल 10हून अधिक चालकांविरोधात आगडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रशासनाने घेतलेल्या आक्रमक पावित्र्यानंतर चालक आज संप मागे घेणार की नाही हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर राज्यसभेचे खासदार अनिल बोर्डे यांनी गंभीर आरोप केलाय. 83 वर्षाच्या व्यक्तीने कट कारस्थान करत अनेक कठपुतळ्या सोडवल्या. श्याम मानव, मनोज जरांगे आणि अनिल देशमुख यांच्यासारखे लोक सोडले आहे. त्यांचं एक टार्गेट आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. फडणवीस हे ब्राह्मण आहे, त्यांच्या माध्यमातून बहुजन समाजामध्ये संभ्रम निर्माण करायचा आहे. हे कट कारस्थान सुरू असल्याचं अनिल बोर्डे म्हणालेत. अकोल्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना अनिल बोर्डे यांनी शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप केलेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये जिंकून आलेल्या 11 विधान परिषद सदस्यांचा शपथविधी आज पार पडला आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी 11 विधान परिषद सदस्यांना आज शपथ दिली आहे. विधान भवन येथे विधानमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहात शपथग्रहण सोहळा पार पडला. या निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून तिकीट न दिलेल्या माजी खासदारांना संधी देण्यात आली होती. विधान परिषदेसाठी भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांच्या नावाची घोषणा करण्यात आली होती. खासदारकीला तिकीट न मिळाल्याने या नेत्यांना आमदारकीला उभं करण्यात आलं होतं. आज शपथविधीवेळी भावना गवळी यांनी शपथ घेतल्यानंतर जय महाराष्ट्र, जय एकनाथ असं म्हटलंय. सत्तेत सामील होण्याआधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठकीचे किस्से सांगितल्याचं म्हटलं जात आहे. सत्तेत सामील होण्याआधी शहा यांच्यासोबत 10 वेळा बैठका झाल्या. तसेच या बैठकीला जाताना ते मास्क आणि टोपी घालून जायचे असंही खुद्द अजित पवार यांनी सांगितलंय. ज्यावर आता शिवसेना पक्षाचे नेते तथा खासदार संजय राऊत यांनी आपला खास शैलीत टोला लगावलाय. सोबतच त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही टीका केली आहे. राज्यात भाजपाचे राज्य नसताना एकनाथ शिंदे वेश बदलून अहमद पटेल यांना भेटायला जायचे असा गौप्यस्फोट राऊत यांनी केलाय. दोन पराभवानंतर पंकजा मुंडे पुन्हा एकदा आमदार झाल्या असून आज त्यांनी विधान परिषदेच्या सदस्यत्वाची शपथ घेतली आहे. 2019 विधानसभेत आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा अगदी थोडक्यात पराभव झाल्यानंतर आज त्यांनी नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषदेच्या जागेसाठी शपथ घेतली आहे. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या नवनिर्वाचित आमदारांचा आज शपथविधी झाला. विधानसभा परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी नवनिर्वाचित सदस्यांना शपथ दिली. सकाळी विधान परिषदेच्या विधिमंडळात मध्यवर्ती सभागृहात हा शपथविधी पार पडला.
येत्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीचं टेन्शन वाढण्याची चिन्ह आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी मोठी घोषणा केली आहे. विधानसभा निवडणुकीत तिसरी आघाडी नाही तर शेतकऱ्यांची आघाडी असणार, अशी मोठी घोषणा सध्या शिंदेसोबत असलेल्या बच्चू कडू यांनी केली आहे. तसेच येत्या 9 ऑगस्टला सभेत भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती यावेळी बोलताना बच्चू कडू यांनी दिली आहे. त्यांच्यासोबत मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनाही बच्चू कडू यांनी शेतकरी आघाडीत येण्यासाठी खुलं आमंत्रण दिलंय. जरांगे शेतकरी आघाडीत यायचं असेल तर त्यांचं स्वागत आहे, असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.